माझ्याबरोबर पिक्चरला होती.
लग्नाच्या आधी हं?
बसून लावले साखरपुडा बोलते. मित्राचा साखरपुडा नेले का आनंद ऑफिसला.
हा फसून नेल ना. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. सो काल तुम्ही दत्त जयंतीचा व्लॉग बघितला आणि आमची सध्या हळूहळू थोडी थोडी तयारी चालू आहे केरळाला जायची. या आमची म्हणजे यांचीच चालू आहे. मी तर अजून तयारीचा त पण नाही केला. आणि आताच मम्मी पप्पा कुठेतरी जाऊन आले, तर मग परत कुठंतरी चालले. मग कुठं झाले?
पोट भरलेला.
नारळ बीर, अच्छा नारळ घेऊन बरोबर.
येतो बाबू कवरा टाइम होतो त्याशी.
लगेच ये, वाट बघतो मी.
त्याला जेवा ना.
मग जेवायला ये लगेच. तिकडे जेवशील का तू?
येता.
हां चलो, वाढ वाढ, मी जेवताव. नाही वाढ, जेवताव. गाईज, पप्पांची मध्ये शुगर वाढलेली, तेव्हापासून पप्पांनी स्वीट खाणं बंद केलेलं.
बंद अर्धी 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 ठेवली बघ.
काही नाही, आता कॅमेरा चालू केला,
ही बघ अर्धी, अर्धी ठेवली बघ, अर्धी ठेवली बघ, अर्धी ठेवली.
कॅमेरा चालू केला म्हणून अर्धी मिठाई ठेवली. नाही अख्खी खालीच बाबा तुम्ही, अख्खी पेटी खालीच ती आता.
आखी ठेवली.
मम्मी
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
ओके, किती खपली सांग बाबांनी.
पप्पानी पेटी खपवली. मम्मी पप्पानी पेटी संपवली अख्खी. इकडे बघ या मम्मी. मम्मी ओ मम्मी, खावाल पण मग अख्खी. हा चल, मम्मीला काजू भरवतो.
आता डायबिटीज थोडी आहे.
डायबिटीज नसली म्हणजे का अख्खी पेटी खायची पप्पा. मम्मी मम्मी काम करतायत म्हणून मम्मीला काजू भरवतो मी. बाबा काजू भरले तवा तरी प्रेमान बघ पोऱ्याकडं. हम्म
तू काजू मी नाही नेलं बरं त्या.
ओ बाबा, स्वतःची 2 किलो काजू आणि अख्खं लपून ठेवल्यान.
मला एक नाही काजूची पुरी वरली.
कला कोणाला दिला वर?
कोणाला बिला दिल्या ना, देवाच्या होत्या त्या दिल्या रेल्यान जागत.
दोन पुसं होते अजून देवाला तर एकच आहे.
आता कशी, आता हळू एक पेटी एक पुडी आले, हळूहळू आखी पिशवी भेटेल. चलो मग आई पापड होतं काही जेवणा पापड नाही दिलं
रातचं असतील ते मावळे पापड.
मग कवला परत खायला घे नक्की.
खाऊ शकतो काही नाही.
हो आऊ सगळे खाऊन काही नाही होत. मिठाई ती मिठाई असते पप्पा, जास्त नाही खायची. मग तुम्हाला गाडींचाही नव्हता पडत बोलते. <laughs> झाली का तुमची पॅकिंग झाली केरलाची?
झालं मला काय.
पप्पा तुम्ही गायब केले ना.
हा पप्पा, मला तुमच्यावर 100% विश्वास बाप्पा, तुम्ही 100% काजूच्या पुढे गायब केल्या असतील.
नाही त्या पुऱ्या पिशवींचे जाणार नाही कायच.
करा घेऊ तुझ्या आता मला तर भेटतात ना.
मम्मीकडे असले तुम्हालाच भेटता आम्ही, पण तुमचा ग्लास भरला तो भेटत नाही ना, तो तुम्ही फेरा मारता.
पण मम्मी गेले पडला पण दया पुढे गायब केला एक पुरी दिसत नाही.
हा मी
त्याला लोकांना वाटते, लोक लोक असतात.
मग तुम्हालाच खावायला घालू की लोकांना द्यायचं का?
तुझी पॅकिंग होली मी
बाकी अजून
किती दिवस चालले काय? जर मेकअपचं सामान तर भरलेला
तसं काय आणलं? दोन शॉट दिल्या जेवून बघ नवीन.
न मला काय घेतला?
तिला होत नाही म्हणून मला दिल्यात.
नाही ते वेगळे आणले ते.
मला काय आणला दवा?
तुझं माप नाही.
हो माझा माप नाही. बरोबर दोघात गपचूप शॉपिंग करता एकमेकांसाठी.
एकमेकांना पप्पा नाही वगैरे माझ्यासाठी मीच करता गो ते पप्पाला.
हा पप्पा.
ही पेटीत कोणी कोणी ठेवली? अरे एक तुकडा मोडून खाला, हिची वाट बघतो, परत एक तुकडा खाला, पण पेटी तशी ठेवली.
पण त्यांच्या आतलं संपवलं का पेटी तशीच ठेवली.
अरे मला डायबिटीज आहे, मी कसा खान?
तर आखाल्या पेट्या निजवता तुम्ही.
तीस तीस बघा.
काय काय काय?
एक पिवळी साडीची होती एक लग्नाच्या अगोदरची, त्यापासून तीच चाली तीच चाली.
हम्म हम्म.
पाऊस पडते.
अरे तीच सारी कोणी एक सारी नेसेल का सांग?
एकच होतं का?
एकच साडी होती.
तीन तीन शेड होतं तीन साड्यांचं, तीन कलरचं तीन.
लग्न झाल्यावर पण ती लग्न लग्न झाल्यावर पण ती इकडं आणली.
आता ती तवाच घेतली, ती नवीच होती, एकदाच लावली ती, म्हणते आण नको बरोबर. तीन साड्या होत्या, पण पप्पाला कपड्याची माहिती असेल बोलते रेमंड कंपनी कामाला कपड्याची माहीत नाही म्हणजे एकच एकच साडी. आता साडीचा कपडा वेगळा, साडी वेगळी, डिझाईन वेगळी. पिवळा दिसला मग एकच.
माझ्या बरोबर पिक्चरला ती.
लग्नाच्या आधी हं?
तो होता तेव्हा, तो होता, तो होता.
काय माहिती. मला माहिती.
खोटा एक नंबरचा पप्पा तुझा.
कोणता पिक्चर बघलेला?
कोणता पिक्चर होता तो?
कोणता पिक्चर बघलेला सांगा.
तो पण बोलते तो माझा मित्र तो बसून लावले साखरपुडा बोलते, मित्राचा साखरपुडा नेले काय आनंद टॉकीजला.
हा, फसून नेल ना.
जत नव्हतं तेवढ्या त्या पोरी सगळ्या आल्या, बोलते नाही, बोलते जा जा बोलते, नाही तर मग खालीपणा येते ना बोलते माणसाला, असून दे जा बोलते, संग सांगेल कोणी अपमान केले. टाकीवर पोरी जेवून आल्या म्हणता.
सोडाला तुला.
सोडायला जत नव्हतं तर भले संग साडी काय नाही या काय ना, त्यावेळी साड्या बिऱ्या आणल्या.
पिक्चर कोणता बघला मग तुम्ही?
मैंने प्यार प्यार केला होता का?
नाही. कुठं विसरलो बेटा.
काय काय बोलतोय मी?
तुम्ही बॅग भरली का?
माझी पण घडली. मला काय शर्ट शर्ट चार शर्ट दोन चार पाच पॅन्ट घेतल्या की चाल निघला आपला.
अरे बाई, पप्पानी कपडे कसं भरले बघ जा.
टी शर्ट बनेल.
कसं?
शालूंचे पोरांचं.
काय बघ, चांगले शर्ट आहेत माझे.
वाईट सगळे सगळे कपडे वाईट भरले.
वाईट शर्ट शोभते माणसाला.
काय वाईट?
कलर सब कलर.
जीन्स पण सोबता ना.
मी पण वाईट घेतले बघ.
हा
मग जीन्स पण बघा, जीन्स व्हाईट टी शर्ट घेतले मी मग.
जीन्स जीन्स
जीन्स जेव चल बाई, मस्त दिसतात, भारी दिसतात जीन्स.
नको नको. अरे हे पॅन्ट भारी बाय कसा बस ना असा बिंदास.
<laughs>
जीन्स शॉर्ट बीट घेऊ चल नंतर आलं.
चल.
जीन्स का नाही घालत तुम्ही बाप्पा? जीन्स का नाही घालत?
पण जरा तपी मारून ठेवले दिस चांगल्या दिसतात सगळे म्हणून घालायच्या नाही.
मी पण एक ती जीन्स दिली, ती 6,000ची जीन्स होती, घालीत नाही एकदा पण नाही, एकदा फक्त घेतली
मग मग
तिला आता रिपेरिंग कर डायरेक्ट.
माझ्यासमोर.
अरे मग अल्टर करायला लागतंय ना.
मग तुम्ही घालीत का नाही जीन्स?
कवऱ्या पण भारी घेतल्या तरी अल्टर करायला लागतंय ना.
जीन्स घालत का नाही मग पप्पा? आम्ही आधीपासून घालत नाही का जीन्स?
हा मग जीन्स कपडे ना, तेव्हा जुनी बुलेट होती दिसाचा काय पिपलाचे पायका पलाच्या पोलीस आल्या दारूवलनी द्या.
<laughs>
एकदा तर गेलतो आम्ही पिंपलासला, मावशींच्या दारात बसलो तर दारूवलनी जे चालल्या त्या ना, आम्ही बसलो खुर्चीवर, पप्पाला बघलं ना त्या बायका उलट्या पिटल्या, त्या डोक्यावर दारू घेऊन जात ना
का मग पप्पांना बघून का पोलीस दिसत तुझं?
पोलीस.
<laughs> चला
नंतर आम्ही हसलो, जाम हसलो.
चला आपण जाऊ, चला.
नीता, ए अनिता, फोन लाव ना.
स्वतः थोडा प्लॅन करतो. पप्पांना जीन्स बघूया, जीन्स घेऊन जाऊया, घेऊन कसे वाटतात बघू.
ही झोपायला मग चल.
कुठे जायचा?
कोणच्यातला ना कालनेटला
झुडिओला जाऊ, चला कोलशेतला.
तुझं माग पडतील. मी काय बोलला उषा, काय ते बघ.
साधा ब्रँड झुडिओ. ती सिकेची घाला पहिले, तवरी भाग भारी जीन्स.
बुंदोलीचं पुण्याच्या मध्ये ना एक जीनवाला बसलेला आहे.
दोन
<laughs>
जीनचं पॅने शर्ट सगळं
मानकुले होऊन बसले जा ना तुम्ही, जा, आम्ही नाही तुमच्या बरोबर.
फार भारी.
जा तुम्ही जा मानकुले पण
चला चला झुडिओला तरी जाऊ, चला. दीदी येते का?
येते.
सो आम्ही पोचलो आता झुडिओला. बघा.
पप्पाची चाळीस बघायला पाहिजे.
हा पहिले बघू कोण चॉईस, पप्पा चॉईस कसा करता ना. चला आतमध्ये.
नेमकेच घालीत नाही ते स्वतः त्रास समजायला लागला.
<laughs> पप्पा नको त्याचा फंकी नको, डोकरे माणसाला असा. <laughs>
झाला तर ते मोठ्या
सो आमची शॉपिंग चालू आहे.
इकडे बघा ना, याच्यात बघा.
पप्पा
घालून बघा ना कसं दिसतंय तो.
बघा आता बायको सांगते तो घालून बघा ना, ट्राय करायला काय जाते.
किती नंबर आहे तो? XXL. हे माझं आहे.
आणि इकडे यांची शॉपिंग चालू आहे, तोपर्यंत मी पण काहीतरी हातसाफ करून घेतो.
मग एम मध्ये
हा आवडलाय मला,
कुठे चालू होतो?
केरलाला घालेन तेव्हा तुम्ही सांगा कसा वाटतोय.
काळे पण, ढवळे पण, लाल पण, ग्रे पण.
ते घालून बघू याला.
माझा
बघा
एम लाईन होणार ना, नंबर तरी लागेल.
कोण रे लाईनला?
लेडीजला लवकर नंबर लागतोय.
<laughs> आम्ही आहोत क्यू मध्ये आणि पप्पा बोलतात की मम्मीला तू लाईनला राहा, म्हणजे जो लाईनला राहील तो बिल भरेल ना.
<laughs> सो काय आता आमची शॉपिंग वगैरे तर झाली.
आणि आता टुकटुक, आता टुकटुक असता तर अख्खं बॉल घेतलं असतं.
हो, टुटूचे काय असं इथं नाचला असता.
नाही ना बाबू, आमचं गे ना लटकावतं.
<laughs> तो चला आता पप्पांची शॉपिंग झाली. आता मम्मी असं बोलते की मला पण शॉपिंग करायची आहे. मम्मीला मार्केटला जायचं आहे. मग आता मार्केटला जाऊ आम्ही.
माझा झुडिओचं काम नाही.
हा.
माझा झुडिओचं काम नव्हतं.
<laughs> चला आता ठाण्यात आलोय तर मार्केटला पण जाऊन येतो. बघूया मम्मीला काय आवडतं. आणि
माझा ना दाखवायचं, माझी झाली सर फक्त दोनच दोन.
मीनीच काही घेतला नाही उलट. इकडे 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 गाडी आपली. आणि पप्पांची शॉपिंग काय आहे हे तुम्हाला आता मी डायरेक्ट आम्ही जेव्हा केरळला जाऊ तेव्हाच तुम्हाला दाखवेन. रस्ता क्रॉस करू द्या. हा, तुम्ही तेव्हाच तुम्हाला दाखवेन शॉपिंग पप्पांची. चला आता जातो मार्केटला. चला आता आता पण मम्मीला शॉपिंग.
बाई पप्पा करील.
हा पा.
ये बोला ना एक मिनट, ये मेरे पास पैसा नहीं है, मैं पैसा नहीं है मेरे पास, पैसे लेके चले गए, मेरी हालत इतनी बुरी है, मैं खाने के पैसे नहीं है, मोहताज हूँ इन फकीरों को मैं।
स्वतःनी गेली म्हणा या म्हणा नको तस.
तुला मी अर्धे पैसे तुझं मी नाही भरले आणि निघुसा ते किती डोकींचा.
काय कणाला 80 रुपये, 80 रुपये भरले बाई.
हा, तुझं बिल भरला का नाही मी?
मग बरोबर आहे.
बिल भरणं महत्वाचं.
हा, तो किती पण असो.
हा,
तुला कोण सांगणार 80 रुपयाचीच वस्तू घे? तू जास्त घेतली जास्त बरं आपा.
मग आम्ही काय बोललो का?
मग मम्मीने
आता घ्या, चला तिकडे बिल भरायचं ना.
मम्मीने एक क्लचर घेतला. आता तो एकच घेतला, ते मम्मीची चुकी. हा पा.
मग बरोबर आहे.
हा घ्या, चला आता तिकडे मस्त थैली भरता.
आता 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 खपला.
<laughs> चला आता जाऊया मार्केटमध्ये. तुम्हाला मम्मीची पण शॉपिंग दाखवू का मी?
नका, माझी शॉपिंग सगळी झाली, फक्त उशी दाखवायची ती.
तर गाईज आता आम्ही पोचलो घरी. मम्मीने काही खरेदी बिरेदी नाही केली. मम्मीने भाजी मार्केटला नेलता.
हा.
अरे सॅसी बॉय, कसा आहेस?
एकदम म्हणजे खावाला घ्या.
खावा लागे.
ही बॅग तुम्ही आणले ना?
मग.
मग जे खा खा.
कसली मोठी बॅग बाबा बाबो. मला अख्खा मी बसून येईन. आवरा सामान नेशील.
काय ए, तिने का ना मोठी बॅग घेतली माहिती का?
हम्म.
बाला तिला कामाला येते ना, म्हणजे कोपऱ्याने बालाला लपीन मी, तिकीट नाही भरायला.
मला बस या पण ट्राय करूया. खुरमुंडी ना. बस बस बाला बस. किती वजन आहे काही?
ते बॅगा असतील.
आयो, ते बीजा बॅगान वाटते.
खावाला काय आणले ते असं?
ब्लाऊजचा पत्ता नाही. हिला मेसेज केला, हिने परत मेसेज रिप्लाय दिला सिंगल.
गाजरा उखर नका
मयुरीने.
जे गाजरा उखर नका.
ते गाजरा पण तसा मी मोठा आणले.
मद्रासी ब्लाऊज असेल तर दे.
पप्पा ज्यूस बनवणार आहेत त्याचा पप्पा.
वाईट झाला आता.
4 दिवस दूध चालू.
हा.
4 दिवस दूध चालू असा बजेट.
4 दिवस तुला पिवायला भेटेल ज्यूस बाईला.
आहे की तवरी किती जेली गई रागेला की बॅगेला मला अख्खा बसशील तर बघू बस.
थांब रे, माकवाल.
आंबा.
फुटबॉलच्या सारखा खेळायला बरा.
ती बाई, ती मीडियम बॅग बघ माझी. त्यापेक्षा ही मोठी आहे.
आवडी भरली तर उचल.
ती मीडियम आहे ना, ही जर लार्ज आहे मग ही मोठीच असेल ना.
मीडियम वाली.
नाही, पण व्यवस्थित बॅग भरली तर उचल का?
म्हणून तिला चाकण उचलायला काय ह म्हण पप्पा ह बाई तिला थोडी उचलायला लागणार आहे.
मम्मीची शॉपिंग नाही, पप्पाची शॉपिंग.
ती मग मम्मी तुझी शॉपिंग काय घेतलं धुन द्या. ही मम्मी शॉपिंग, ही पप्पांची शॉपिंग.
मी काहीच घेतलं नाही.
पण दाखव का कशी शॉपिंग आहे.
पप्पा उलटा म्हणा सांगते तुझी काही शॉपिंग
मामानी केले ना गाजरा शॉपिंगला.
नाही रे नाही, ती बघ, ती मामाचीच आहे.
तो तसना ढोकता.
मामाने गिफ्ट आणले.
ते.